तयार केलेला आहे, पण भारतात असा Happiness Index नाही. आत्ताच गेल्या रविवारी माझा एक मित्र इंग्लंडवरून मला भेटायला आला, आपल्याच कडला आहे, इंग्लंडला एका कंपनीत कामाला आहे आणि तो इंग्लंडमध्ये दोन वर्षासाठी गेलेला होता. तर दोन वर्षासाठी गेल्यानंतर मी तो तीनच महिन्यामध्ये परत आला. मी म्हटलं काय झालं, तर म्हणे मी एका महिन्यासाठी परत आलो. म्हटलं का, असं का? तर इंग्लंडमध्ये अशी पॉलिसी आहे, त्यांनी सांगितलं की हॅपीनेस पॉलिसी कशी आहे, तर एक महिना काम करायचं आणि एक महिना आपल्या परिवारासोबत तुम्ही जिथं कुठं राहत असाल, तुम्ही जर भारतामध्ये राहत असाल तर तुम्ही एक महिना काम करून तिथं एक महिना आपल्या परिवारासोबत या ठिकाणी व्यतीत करायला त्याला सुट्टी मिळते. आणि आनंदाची बाब ही की ज्याला ती एक महिन्याची सुट्टी मिळालेली आहे त्या सुट्टीचे पगार सुद्धा कापले जात नाही. म्हटलं किती पगार आहे तुला, असं किती आहे, तर म्हटलं साडेचार हजार डॉलर, म्हणजे जवळजवळ साडेचार लाख रुपये त्याला पगार आहे. आणि प्रत्येक एक महिना झाल्यानंतर आम्हाला कंपनी एक महिन्याची सुट्टी देते आपल्या परिवाराबद्दल बरोबर राहायला. तर हॅपीनेस इंडेक्सची जी संज्ञा आहे ती कुठंतरी त्या तिचं जे मान आहे ते इतर देशांनी आज राखलेलं आहे. खरं पाहिलं तर आज आपण पाहतो की आठवड्यातून दोन दिवस आपल्याला सुट्टी जाहीर झालेली आहे बऱ्याच क्षेत्रांना. आता सरकार तीन दिवस करण्याचा प्रयत्नात आहे अशीही ऐकिवात आहे, पण ते भारतासारख्या प्रदेशासाठी कितपत लागू ठरते हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. कारण भारत एक विकसनशील देश आहे आणि युरोपीय खंडातले देश हे विकसित देश असल्याकारणाने कदाचित ते आपल्या नागरिकांसाठी अशा प्रकारचे इंडेक्स, Happiness Index ज्याला आपण म्हणतो, ते असे तयार करत असतील. पण सध्या तरी भारतात अशी हॅपीनेस इंडेक्सची संज्ञा आता आपल्याला तरी नवीनच वाटते.